तुमच्यात काही करण्याची जर धमक असेल ना तर तुम्ही बिल्डिंगमध्ये राहा किंवा बंगल्यामध्ये राहा किंवा झोपड्यांमध्ये राहा, मात्र तुमचं यश तुम्हाला कुठूनही मिळवता येतं आणि हे सिद्ध केलेलं आहे लोहगाव परिसरामध्ये मध्ये राहणाऱ्या Sunny fulmali याने. आपण जर बघितलं तर या झोपडीमध्ये सनी राहतो आणि सनीने एशियन कुस्ती स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. त्याची दखल आतापर्यंत कुणीही घेतली नाही. मात्र ही जर परिस्थिती बघितली तर मोठमोठ्या इमारती ज्या आहेत त्या लोहगाव परिसरामध्ये आहेत आणि याच इमारतीच्या सावलीखाली सनीचं हे झोपडं आहे. आपण जर पाहिलं तर सनीचं हे कुटुंब आहे आणि त्याचा हा प्रवास खरंच एक प्रेरणादायी आहे. देशाचं नाव सुवर्ण अक्षरात कोरण्याचं काम जे आहे ते सनीने केलेलं आहे. आणि सनीचं हे जर गोल्ड मेडल बघितलं तर आशियन ज्या स्पर्धा झाल्या होत्या कुस्ती स्पर्धेमध्ये त्यांनी हे गोल्ड मेडल मिळवलं आहे. सनी आपल्याबरोबर आहे आणि सनीचं हे घर आहे, हा कुठला महाल नाही का झोपड्यामध्ये सनी राहतो आणि सनी हा नंदीवाल्याचा मुलगा आहे. आपण जर बघितलं तर अनेक लोकांचं भविष्य जो आहे तो नंदीवाला समाज पाहत असतो, मात्र स्वतःच्या मुलाचं भविष्य या ठिकाणी त्याच्या वडिलांनी पाहिलं आणि तीनही मुलं जे आहेत ते पैलवान आहेत. सनीनी त्यांच्या या स्वप्नांचं चीज केलेलं आहे. अ, आपल्याबरोबर सनीचे वडील आहेत. अ, काय सांगाल, नंदीवाले म्हणलं तर भविष्य पाहतात किंवा तुम्ही दारोदार फिरता, पण तुमच्या पोराचं भविष्य त्यांनी साकारले, काय म्हणणं आहे?
बरं, अभिमान वाटतो शेठ मला. हां साहेब.
नाही, पण कधी वाटलं होतं यांनी कुस्ती करावी, तो गोल्ड मेडल मिळेल?
सर, आम्हाला पहिल्यापासून <clears throat> माझे आय आजे पणजे वडील सगळे आम्हाला कुस्तीचं फार नाद आहे पहिल्यापासून आणि मला पण नाद आहे. मग अ, मग स- माझे तिन्ही मुलं पण मी म कुस्तीचा नाद आहे. मी तिन्ही मुलांना पण कुस्ती शिकवत होतो, म्हणजे घरी शिकवत होतो आपल्या परिस्थितीमुळं. म्हणजे माझी ऐपत नव्हती. मग माझ्या मोठ्या मुलांना मी इथंच घरीच पैलवान बनवलं, म्हणजे जोर पेर हा. आणि सनी अ, सनीला अ, रायबा तालीम गावात पाठवायचं मी सनीला. मग सनी चांगलं खेळायचं, ब- पहिल्यापासून चांगलं खेळायचं सनी.
परिस्थितीमुळे मुळे त्यांना एवढं हे करतात.
नाही, तुझ्या डोळ्यात पाणी आलं होतं हा सगळा संघर्ष तू बघितला,
हा सर, आता एवढं संघर्ष घरचे माझ्यासाठी एवढं कष्ट घेतात, एवढं हे करतात, थोडंफार घरच्यांसाठी हे वाईट वाटतं असं तसं.
आता आता काय इच्छा आहे?
आता सर ऑलिम्पिकची इच्छा आहे मला, ऑलिम्पिक.
आईने तर इच्छा व्यक्त केली.
हो सर, ऑलिम्पिक खेळणं आईची इच्छा मी पूर्ण करणार सर.
नाही, वडील कशी प्रॅक्टिस करून घ्यायचे सगळी?
लहानपणी आम्ही तिघं बा असायचे, अजून दोघं तिघं पोरं आहे आमची वस्तीतली. आम्ही एकत्र वावरात बिवरात असं कुठे बी जागा बिगा असली का आमची पप्पा लढत हे करायचं, एखादा डाव बिव त्यांचं असेल ते जुनं मैदानी, ते बी कधी मॅटवर खेळलं नाही, त्यांचं मैदानी आम्हाला शिकवायचे. मग आम्ही तिकडं गावाकडं करायचो, आमचं गाव पाटसर आहे सर बीडमध्ये. मग इकडं आलो लोहगावमध्ये, तर आम्ही रायबा तालीमीत गेलो. सगळ्यात पहिल्यांदा वस्ताद सदा रागपस्त्रानं सोमनाथ रागपस्त्र यांच्या मार्गदर्शनाखाली, सोमनाथ मोजे सोमनाथ मोजे सर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी तर रायबा तालमीत गेलो. तिथं मी लहानपण वर्षभर प्रॅक्टिस केली असेल, हे आमच्या वस्ताद आहेत सदा
नाही, पण ही तू ज्यावेळेस गोल्ड मेडल मिळवलं त्यावेळेस तुला काय आठवलं पहिलं?
सर. सगळ्यात पहिल्यांदा तर श्रेय तर मा वस्तादाला जातं, संदीप बाप्पा भोंडेला, कारण की एवढ्या हे हेकट परिस्थितीनं मला वरती.
नाही, पण ही
माझे मुलं सगळे तिन्ही मुलं चांगले आहेत खेळायला, पण माझे त्यांना तालीम नाही भेटली म्हणून घरी माझे मोठे वरपर्यंत नाही गेले ते गरिबीमुळं. मग आप्पाकडे गेल्यावर मला नक्कीच वाटलं सनी लांबपर्यंत पोचवतील. सनी आप्पासुद्धा म्हणले मला दोन तीन वर्षानंतर तुमचा मुलगा ऑलिम्पिकपर्यंत खेळायला लागे, त्याला तुम्ही घरी अजिबात नेऊ नका. मी सांगाल जसं परिस्थिती म्हणजे आम्ही ब- ते स्वयंपती ब- धंद्याला जातात. मी मी पण तेच धंदा करतो साहेब. काही नंदीबैल आता आता सध्या नंदीबैल नाही आमच्याकडं. पहिलं हां कानातले गळ्यातले आम्ही दोघं तेच शिकतो. आपले कानातले गळ्यातले तेच धंदा आहे आमचा.
तुम्ही एक मोठे कष्ट घेतले, ज्यावेळेस यांनी गोल्ड मेडल मिळवलं, तेव्हा देशाचं राष्ट्रगीत बाहेर वाजलं, तेव्हा काय वाटलं? तेव्हा तुमच्या घरात टीव्ही पण नव्हता आणि मग हे कसं मी काय वाटलं सगळं लेकांनी एवढं मोठं नाव कमवलं?
आम्हाला फार बरं वाटलं असं हे करून.
हा, काय करता तुम्ही?
पण आम्हाला माहीत होतं की हे म्हणजे असं लांबपर्यंत जाईल म्हणून, कारण की ते आप्पाच्या तालमीमध्ये असल्यामुळे आपण पण सांगितलं होतं आम्हाला, हा तुमचा मुलगा आहे ना वरतीपर्यंत जाईल, ऑलिम्पिकला तो खेळेल म्हणून आम्हाला सांगितलं होतं.
हा हा
म्हणजे हे सगळं पूर्ण हे जे इथपर्यंत गेलंय ना, हे पूर्ण श्रेय आप्पाचंच आहे पूर्ण. म्हणजे आप्पा मुळंच ते एवढ्या लांबपर्यंत गेलंय.
आपण मग आपण तुम्ही काय करता? ते दोघाही मुलांच्या अपेक्षा होत्या, मात्र सनीने
म्हणजे आमच्याच्याने होत नाही हे, वर्षातून आहे ना आम्ही महिना दोन महिने तालमीमध्ये पाठवतो. म्हणजे हे इथंच प्रॅक्टिस करतात रायबा तालमीमध्ये, ते प्रॅक्टिस असं करतात म्हणजे आमच्या इथल्या अशा कुस्त्या बाहेर खेळतात.
हा हा नाही, आधी हे तुमचे मिस्टर करून घ्यायचे, यांचे वडील करून घ्यायचे.
हा, म्हणजे आम्हाला म्हणजे पहिल्यापासूनच आहे ना, पहिल्यापासून नाद आहे ह्या घराला म्हणजे असं तालमीचा.
हा हा
आणि पहिले म्हणजे त्यांचे वडील, आजोबा आणि हे यांच्यानंतर हे मुलं आणि हे पूर्ण म्हणजे आता हे सनी इथं
हम्म. काय अपेक्षा आहे आई म्हणून, काय अपेक्षा आहे? आता ते गोल्ड मेडल मिळवलं, अजून काय अपेक्षा?
आता इथून पुढे ना ते ऑलिम्पिकला खेळावं म्हणून अपेक्षा आहे.
ऑलिम्पिक
आणि हे म्हणजे आमची इच्छा आहे ना आप्पा पूर्ण करतील आम्हाला असं वाटतंय.
नक्की.
आप्पाच्या तालमीमधून आप्पाच करणार, ते इथपर्यंत त्याने नेलं म्हणल्यावर हे ना आप आप्पाच पूर्ण करतील.
हा, मी पण आम्ही पण दोघं आम्ही असं मातीतून कुस्त्या खेळतो नाही का, असे उरसं बिरसं हे ते असतात तसल्या कुस्त्या खेळतो.
हा,
आणि आमची पण इच्छा आहे आता पुढं आम्हाला हा खेळायची मातीतून ह्याच्यातून त्याच्यातून.
खेळायचे.
पण परिस्थितीने थोडं हे झालं, पण आपण त्याला घेतले दत्तक. आता बरेच दिवस झाला, सात आठ वर्ष झाला आपण त्याला सांभाळतात.
सर, आमची बी आहे ना, म्हणजे लई इच्छा होती नाही का, आम्ही बी खेळून पुढं जावं म्हणून नाही का, पण परिस्थितीमुळं काय आम्हाला जाता आलं नाही. तर <clears throat> आता ह्यो माझा भाऊ आहे, बारीक भाऊ, तो ह्याला आहे ना संदीप बापा भोंडवेनीच नाही का घडवलेलं आहे जेवढं काय आहे. म्हणजे तो आता जाणता राजालाच आहे प्रॅक्टिसला, त्याला दत्तक घेतलेलं आहे तिथं, म्हणजे पूर्ण आपणच हे केलेलं आहे. जर आपण नसले असते ना, जेवढी एवढी मदत बी झाली नसते आणि एवढी तो असं वरती बी गेला.
नाही, पण आता तुमची पण इच्छा आहे, तुमच्या दोघांनाही अजून खेळायचंय.
हा सर, आमची लई इच्छा आहे आम्हाला नाही का असं हे म्हणजे महाराष्ट्र केसरी व्हावं, नॅशनल खेळावं, हे ते खेळावं, पण आता परिस्थिती नसल्यामुळं आम्हाला काही तालमी जात.
मी तर तसं आत्तापर्यंत त्याला तेच शिकवलं, पण त्याला ज्या टायमाला गोल्ड मेडल मिळालं तर पहिला माझ्या चिरंजीवला फोन केला त्यांनी, माझ्या थोर पोराला. त्यांनी सांगितलं की बा आपल्या तुमच्या पठ्ठ्याला गोल्ड मेडल मिळाले. मला खूप आनंद झाला. मी तर हा
डोळ्यात पाणी आलं तुमच्या आता पण आलं. हम्म? काय अपेक्षा आहे अजून पण बोल.
त्यांनी अजून मोठं
ऑलिम्पिक वाचतात म्हणून काय शुभेच्छा तुमच्या त्या दोन्ही भावांकडून पण त्यांनी अपेक्षा व्यक्त केली.
हा मग ते बी खेळलेत, त्यांना बी आपणच शिकवलेले आहेत. पण हा मुलगा चांगला चालाक, एकदम खास, एकदम खेळणारा, म्हणून माझी नजर त्याच्यावर जास्त होती. या दोघा भावात होती. आणि मी स्वतःची गाडी घेऊन त्यांना मैदान खेळायला होतो. माझी गाडी स्वतःची पेट्रोल भरायचं, ड्रायव्हर दुसरा घ्यायचा आणि यांना आखाड्यांनी फिरवित होतो. याच्यावर जास्त जीव होता माझा आणि यांनी ते करून दाखवलं मला, म्हणून माझ्या डोळ्यात
हम्म. चीज झालं तुमच्या सगळ्या गोष्टीचं.
हा
अजून पण करण ऑलिम्पिक खेळायचंय, या दोघांना महाराष्ट्र केसरी करायचंय, स्वप्न त्याचं.
काय करायचं नाही त्यांना. हा यांना महाराष्ट्र केसरी, पण यांनी आलोपीला खेळा पाहिजे मोहरम, आणि हे सरकारने मदत करायला पाहिजे त्याला, कारण गरीब परिस्थिती या करून खाणारी माणसं आहेत. काही यांना काही काही नाही, दुसरा आधार नाही. बैल होती ती बी गेली गरीब परिस्थितीमुळे त्यांनी आत्तापर्यंत. पण हा माणूस मोठा गेला, मग यांचा खेळच तसा आहे. याला मातीपासून तो पर शेवटपर्यंत मेन्याला, तिथून मोर मग मोहर टाकला.
मला दुखणं आलं तरी बी उठून बसायचे त्यांना करून घालायला. ते खाय लागल त्याला खायला, कसं पैलवान होईल. आता ते सगळं तूप, अंडे, मटण नसू असू की त्याच्यापुरतं काहीतरी कसं तरी करून उधार काय असं ना दुकानातून दुसऱ्या दिवशी पैसे द्यायचे, पण पोराला पैलवान करायचे म्हणजे करायचेच. तर पैलवान करायचे, पैलवानला खाय लागत चारायला. तूप आणायचे असं गायचं प्युअर तूप आणायचे, ते बी असं दुकानातलं तूप नाही काय नाही, म्हशीचं तूप, गाईचं तूप, दूध, त्यांना अंडे, मटण. बरं ये रुपयाजवळ नसलं तरी धंद्याला जायचे, संध्याकाळ पोत धंदा, नवरा बायको धंदा करून यायचे. ते नका काय नसन आपलं घरात, पण आपलं लेकरं जोगलं तर बस. नाव कमवले म्हणजे रडला तिथं. म्हणलं युवान, मी म्हणलं की युवान म्हणजे कसं गेलंस कसं आलंस, कधी आपल्याला जन्मच माहीत नाही, तुला चक्कर आलतं का काय आलतं का बाबा म्हणलं, विचारलं मी, युवानात बसता आला का तुला? तर मग ते रडला. मग ते बी मी असं पाया पडून रडला मा नातूसाठी. मी म्हणलं आपलं जन्मत नाही, इतकं दिवस इतकं लांब कसं काय गेलंस लेकासाठी. मी रडलं, माझा हात पाय पळा त्याने, मी असं कवळ घालून धरलं, पोराला आलं की म्हणलं इतकं लांब गेले, एकटंच बी वाटलं नाही तुला, कोण सोबत होता का? पण होते दुसऱ्या गावचे सोबत पोरा, बेत नाही ते बी नाही, असं चांगलं आहे.
आणि त्यांनी इच्छा पूर्ण केलं, त्याच्यामुळं आम्हाला सगळ्याला रडायला, आम्हाला सगळ्याला आनंदाचे रडू आले की आम्ही एवढे गरीब असताना एवढ्या परिस्थितीतून आपला मुलगा मोठा झाला म्हणून आम्हाला फार अभिन अभिन अभिमान वाटलं. आणि सगळे यांना म्हणायचं, आईवडिलाला म्हणायचं तुम्ही कमी तर त्यांनाच घालतात, तुम्हाला घर नाही जागा नाही. हे म्हणले आम्हाला घरदार सगळं जाऊन दे, पण आमचे मोर पो पोरं मोठं व्हायची इच्छा अशी आहे आमची.
सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा सर मग कुस्तीची सुरुवात तर माझ्या आजोबापासून झाली. सगळ्यात पहिल्यांदा गंगाराम फुलमाळे माझा आजोबा, मग ती कुस्ती खेळायचे सर. मॅट्रो कधी त्यांना माहीत नव्हतं, आपलं जुनी कुस्ती नाही का, आपलं मातीत कुस्ती करायचं. मग त्यांच्यामुळं माझा पप्पा बी, मग आजोबा मोठे पैलवान होते चांगले, शेवट खेळायचे. त्याच्यामुळे माझा पप्पा बी मग पैलवान झाला नाही का, त्यांना आवड होती की कुस्तीचं, की आमच्या पूर्ण म्हणजे सुरुवातच माझ्या आजोबापासून झाली. मग पप्पा बी चांगले कुस्ती बिस्ती खेळायचे, शेवट बिवट कुस्ती खेळायचं. मग आम्ही तिघं भाऊ आहेत. मग तिघा भावांना पप्पा म्हणले आपल्याला कुस्ती खेळायची, कुस्तीची आवड होती आम्हाला पहिल्यापासून. मग पप्पांनी ठरवलं की तिघं भावांना बी पैलवान करायचं. मग आता आम पप्पा म्हणजे वावरं बिवरात लढत घ्यायचे, अशा वावरा जिथं माती बीती असायची का तिथं आम्ही तिघं भावांना, आमची माझ्या आत्याची पोरं आहेत तिघं, आम्ही सहा जण आमचा ग्रुप असायचा. आम्ही सहा जण, मी सगळ्यात बारीक असायचो त्यांच्या, ती मोठी चांगली मेडल म्हणजे चांगले मैदान बिदान चांगले करायचे ते कुस्ती. मग नंतर आता पप्पा कामं बिमाला जायला लागले, इथं प्रॅक्टिस घ्यायला कोण नव्हतं, गावात तालीम होती. मग पप्पा तिथं पाठवलं आम्हाला गावात, रायबा तालीम म्हणून होतं. तिथं गेलं पहिल्यांदा सदा रागपसरे आणि सोमनाथ मोजे ते आम्हाला शिकवायला लागले. तिथं आमचे वस्ताद होते ते, तिथं वस्ताद सदा राग. मग नंतर तिथं मला वाटतं थोडे दिवस केले, वर्षभर केले असेल मी. मग मला चांगलं हे भेटावं म्हणून तिने म्हणले की पुण्यात आंबा एखादं चांगल्या तालमीत टाकायचं. मग मला सगळ्यात पहिलं जनताराच्या तालमीत टाकलं, संदीप बापा भोंडेकडं. सुरुवातीला मी दोन तीन महिने तर माझ्या पप्पांनीच फी भरली माझी. मग नंतर परिस्थिती नसल्यामुळं पप्पांनी नाही का म्हणले जास्त दिवस नाही म्हणले, थोडे दिवस राहून थोडंफार शिकन म्हणून थोड्या दिवसासाठीच पाठवलं होतं मला, परिस्थिती नसल्यामुळं एकट्यालाच पाठवलं होतं बाकीच्यांकडून. मग तिथं मी दोन तीन महिन्यासाठीच गेलो होतो. मग तेवढ्या येतात संदीप पापा भोंडेला कुस्ती आवडली. मग ती म्हणले तुला मी दत्तक घेतलं बाबा, तुमची परिस्थिती नाही, मी सांभाळतो तसं सगळं खर्च मी करतो.
तू इथं राहा. मग मी तिथं राहिलो दत्तक. मला वाटतं सात आठ वर्ष झालं मी त्यांच्यापाशी दत्तक आहे. मग माझा सगळं खर्च तिचं बघतात, खायचं प्यायचं सगळं सगळं, पार कपड्यापासून ते सगळं, कुठं बाहेर जायचं असेल तर तिकिटाचा बी खर्च सगळं सगळं तेच कर बघतात. सकाळी माझ्यासाठी चार वाजता उठून बसतात की सनी काय करतो. मी एकटा ना ॲडप्ट केलेलं आज सहा सात पोरं आहेत, सगळ्यांसाठी चार वाजता उठून बसतात की पोरं काय करतात, आमचं रस्ता सपाट्या कोण काय करतं आहे काय खातं आहे सगळं तेच बघतात. आमचे कोच आहेत प्रवीण शेरावत, संतोष यादव आणि महावीर बनसोडे म्हणून तीन कोच आहेत.
हां.
जसं जसं आपण सांगतात की बाबा ह्यांचं प पोरांचं असंच प्रॅक्टिस घ्यायचं, तसं ती प्रॅक्टिस घेतात. आता मग स्पर्धेच्या अगोदर आपण असं सांगितलं की सनीची आता स्पर्धा आली तर अशी प्रॅक्टिस घ्यायची त्याला. कारण सर आम्हाला राहायसाठी सुविधा बिविधा केल्या पाहिजे. इथं लाईट नाही काय नाही, तर सर पाऊस बीस पडलं अख्खं चिखल होतं आहे.
हम्म.
इथं राहायचं बिहायचं चांगले सोय बी नाही.
या परिस्थितीत तुम्ही हम्म.
इथे जे जमीन बी दुसऱ्याची आहे, ही आपलं आपली स्वतःची जमीन आहे दुसऱ्याची. आम्ही इथं इथं राहतो, आपली झोपडी पालं करून ते राहतो.
हां हां. पण अजून काय करायचं आता, काय इच्छा आहे?
सर इच्छा म्हणजे आपण काही सर नोकरी बिकरी लागा, आपलं घरच्यांचं चांगलं करावं हेच आपलं राहिलं पहिलं.
ऑलिम्पिक खेळायचं
ऑलिम्पिक खेळायची माझी ती इच्छा, ऑलिम्पिकला खेळायची आमच्या वस्तादांची इच्छा.
तुझ्या भावांची?
भाऊ सर मॅट्रो त्यांना कुस्ती येत नाही, त्यांना मातीतच खेळतात, त्यांची इच्छा महाराष्ट्र केसरी झावं त्यांची इच्छा.
हम्म. नाही, तो जो सामना जेव्हा झाला तुमच्या दोघांचा, तो किती मिनिटात कसा केला आणि त्यावेळेस तुला काय समोर दिसत होतं? ही सगळी परिस्थिती दिसत होती की तुला जिंकायचंय, काय होतं सगळं?
सगळ्यात पहिल्यांदा सर मा वस्तादाचं संदीप बापू होंडेचं मा डोळा समोर त्यांचं हे झालं. कारण की सर एवढे हे असून माझ्यासाठी ते चार वाजता येऊन उठून बसायचे.
हं.
माझ्या घरचे बी तेवढं हे करत नाही जेवढं त्यांनी केलं.
हं.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणलं मेडल घ्यायचं त्यांच्यासाठीच घ्यायचं सगळं त्यांचं, म्हणजे प्रत्येक कुस्तीत त्यांचंच मी नाव आठवायचं की काय झालं त्यांच्यासाठी आपल्याला मेडल न्यायचं, पहिले त्यांच्या गळ्यात टाकायचं मेडल नेऊन सर त्यांचंच आहे.
हं, हं.
मग नंतर पहिल्यांदा माझी कुस्ती झाली फिलिपिन देशात तिथं त्याच्याबरोबर झाली.
हं, हं.
मग नंतर कोरिया संघ झाली, असं पाच सहा कुस्ती जापानवाल्याबरोबर झाली.
हं.
फायनलला माझी होती इराणवाल्याबरोबर.
हं.
सगळ्यांना सर मी असंच वन साईड हरवलं, सगळ्यांना असंच वन साईड हरवलं. मग
तेव्हा ही परिस्थिती दिसली का गोल्ड मेडल घेताना?
दिसले सर एवढं हे काय केलं आता तिथं आपलं भारताचा झेंडा सगळ्यात पुढं आलं, अभिमान वाटलं सर आपलं त्याचं परिस.
हां. कोणी कौतुक केलं आतापर्यंत?
हा सर सगळेच आता कौतुक करतात.
नाही, पण कोणी सरकारने दखल घेतली का?
सरकारने तर अजून काहीच दखल घेतली नाही कोणाला, एवढं कोणीच नाही केलं. माझं फक्त एकट्याचं संदीप पापा बंडू थोडे हे
पण कुणाला माहीतच नाही अजून सरकार.
कोणाला माहीतच नाही सर की मी असं माझी परिस्थिती इथनं मी वरती आलो म्हणून कोणाला काहीच माहीत नाही की त्यांना वाटतं असं तसं, कोणाला माहीतच नाही की माझी परिस्थिती ही आहे, इथनं मी वरती आलो म्हणून आज कोणाला माहीत.
आता जे पोर जिद्दीच्या जोरावर माणूस काहीही करू शकतो, मात्र त्याला परिस्थिती कुठलीही असो, मात्र मनामध्ये जर तुम्ही एखादा संघर्ष आणि एखादी जिद्द जर ठेवली तर तुम्हाला यश सहज मिळवता येईल. आणि हे यश मिळवलं आहे गोल्डन बॉय आणि त्याचा प्रवास जो सुरू होतो तो या झोपडीपासून तर गोल्डन बॉयच्या या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचणारा Sunny fulmali हा सर्वांना आदर्श ठरणार आहे. मात्र एक उदासीनता अशी आहे की सरकारने अजूनही सनीची दखल घेतलेली नाही आहे, देशानेही त्याची दखल घेतली नाही आहे. देशासाठी सनीने नाव जरी कमवलं असलं तरी त्याच्या या झोपडीपर्यंत अजून कुठलाही लोकप्रतिनिधी, सरकारचा प्रतिनिधी आलेला नाही आहे. मात्र साम टी व्ही हे सर्वांना सांगू इच्छितो की सनी ज्या परिस्थितीतून आलेला आहे ती परिस्थिती देशासमोर आणण्याचं काम साम टी व्ही करतंय आणि सनीला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची, मदतीची गरज आहे. मात्र दानशूर व्यक्ती जे असतील त्यांनी समोर यावं आणि सनीला मदत करावी एवढीच अपेक्षा आहे. कारण की सनीने हे गोल्ड मेडल जे आहे ते आपल्या देशासाठी आणलेलं आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रासाठी आणलेलं आहे, पुण्यासाठी आणलेलं आहे. लाखो रुपये खर्च जे आहे ते लोक इतर ठिकाणी करतात, मात्र सनीसारख्या मुलावर जर हे खर्च केले तर त्याचे दोन भाऊही देशासाठी नक्की खेळतील आणि त्याची ही प्रेरणादायी देणारी कहाणी जी आहे ती सर्वांना नक्कीच एक प्रेरणा ठरेल हे मात्र निश्चित.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.